जय शिवराय, जय भीम.
कोण आलं अजून?
शुभ संध्याकाळ सगळ्यांना.
या थोडा वेळ गप्पा. जय शिवराय, जय भीम, जय शिवराय.
जय शिवराय, जय भीम.
या
या थोडा वेळ सगळ्यांनी गप्पा मारायला.
स्वागत आहे सगळ्यांचं.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर खरंच समजदार असाल तर छान कमेंट कराल, आणि तर मला तर वाटतंय की समजदार असाल तर नक्कीच असणार, सांगून ऐकणार तुम्ही, छान कमेंट कराल ही अपेक्षा आहे.
बोला आला.
कशी आहेस? मस्त आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान. का? Done, thank you. आणि सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका. Hi, like done, thank you like केल्याबद्दल. तर प्लीज सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका. तुम्ही ऐकाल अशी अपेक्षा करते. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. हॅलो, नमस्कार. हॅलो बोलण्यापेक्षा नमस्कार छान वाटतंय बरं का, मोठ्या आदराने. तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, नमस्कार तुमच्या. नमस्कार सगळ्यांना.
रत्नागिरी गाव आहे माझं. तर प्लीज मग बंद कर लाईट. मी आत्ताच म्हटलं कुणीही वाईट बोलू नका, सगळं वयामानाचा विचार करा आणि मग बोला काय. आणि सगळ्यांनी छान छान कमेंट करा, कुणीही वाईट कमेंट करू नका. हाय राजू दादा नमस्कार. कारण की चांगल्या व्यक्तीला सांगावंच लागत नाही वाईट कमेंट करायची का चांगली करायची. चांगली व्यक्ती समजून जाते, ही समोर आहे ती आपली बहीणच आहे. Like done, thank you Raju दादा. झालं का तुमचं चहा पाणी? खूप दिवसांनी आलात राजू दादा, तब्येत बरी नाही आहे का? हाय हाय ताई, भाग्यश्री ताई नमस्कार सर्वांना, नमस्कार नमस्कार सर्वांना. हाय मयुरी ताई, हा सिद्धेश दादा स्वागत आहे, लाईक केलं आहे, thank you Bhagyashree ताई. भाग्यश्री ताई, सिद्धेश दादा, राजू दादा, झालं का तुमचं चहा पाणी सगळ्यांचं? लाईक डन केले, thank you Bhagyashree ताई. झालं ताई, ओके. हॅलो हाय भाग्यश्री ताई, सिद्धेश दादा बोलत आहेत. काळजी घे ताई. हो नक्कीच राजू दादा. तुम्ही माझ्या लाईव्ह येत नाही मयुरीताई. असं काय नाही भाग्यश्रीताई, माझी तब्येत बरी नसते, मी जर लाईव्ह चालू दिसली तर येत असते बरं का. तसं काय रागबीग मानून घेऊ नका, कारण की आत्ता कुठं आजपासून थोडासा आवाज सुधारला आहे, नाहीतर नसतंच. काल पण माझी मी 5ची लाईव्ह घेतलीच नाही आणि मोबाईलचा डिस्प्ले गेला आहे माझ्या. भाग्यश्रीताई मोबाईलचा डिस्प्ले पण गेला आहे. छान बोलतात आहे, thank you Raju दादा. ताईसाहेब नमस्कार. नमस्कार अशोक दादा, स्वागत आहे. नमस्कार राजू दादा. हां, हसत राहा. हो राजू दादा नक्कीच. लाईक केलं ताई, thank you. Raju दादा नमस्कार. सिद्धेश दादा बोलत आहेत. नमस्कार सिद्धेश दादा. Like done, thank you. Like thank you, thank you like केल्याबद्दल राज दादा. गुंडाळे ताई नमस्कार. राजू दादा बोलत आहेत. सर्वांनी लाईक लाईक करा. तब्येत सांभाळा. हो राजदादा नक्कीच. किती लाईक. रागात काय नाही ताई असं बोलले मी. ओ नाही नाही, तसं काय नाही आहे म्हटलं. येत असते मी लाईव्हवरती, टाईम भेटला तर आरती ताईच्या पण लाईव्हवरती जात असते, हाय बाय तरी करून येत असते. सिद्धू नमस्कार. सिद्धेश दादा नमस्कार. सर्वांना नमस्कार. लीता बरं आहे ना ताई? हात बरा आहे ना? आहे, हात दुखतच आहे राजू दादा, थोडे दिवस जातील आपले अजून. कुठून आहे ताई? रत्नागिरीहून आहे दादा मी. संदीप दादा हाय ताई, हाय दादा, नमस्कार, स्वागत आहे आपला. हाय ताई, 100% बाय. ओके. काय झालं सिद्धेश दादा, मॅसेज का मागे घेतलात? काय झालं चुकून? काय झालं? प्रथमच आलोय. ओके, प्रथमच आला असलात तरी पण तुमचं धन्यवाद, तुमचं स्वागत आहे तुम्ही माझ्या लाईव्हवरती. राजू दादा नमस्कार. हाय मयुरी, कशी आहेस? मस्त दादा, सगळ्या तुमच्या माझ्या सगळ्या भावा बहिणींच्या आशीर्वादाने खूप छान बरं का.
कसं पाणी पिते ती पिल्लू.
हाय, हात दुखत अजून तेल लाव हाताला ताई. होईल, जाऊ द्या, अजून एक महिना, 1-2 महिने जातील. 7 लाईक, thank you like केल्याबद्दल. तर आपल्याला आपल्या चॅनलवर, सॉरी, आपल्या लाईव्हवरती कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक सब करा. 5 लाईक डन, thank you. अरे बापरे, लक्षातच नाही माझ्या. किरण दादा, आपले किरण दादा आले आहेत. तर किरण दादा तुमचं स्वागत आहे मनापासून. झालं का किरण दादा तुमचं चहा पाणी? बाय लाईव्ह ताई, हाताला बाम लाव ताई हाताला. मी म्हटलं बाय. ओके, बाम लावते. बामच्या 2 डब्या झाल्या संपवून. राजू आहे. राम जय श्रीराम, जय श्रीराम. तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. नमस्कार किरण दादा, भाग्यश्रीताई बोलत आहेत. किरण दादा भरपूर दिवसांनी आलात लाईव्हवर, तब्येत बिब्येत बरी नव्हती का तुमची? तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा बरं का, आणि सगळ्यांनी सपोर्ट करा. भाग्यश्रीताई नमस्कार. असंच सगळ्यांचा सपोर्ट राहू दे, तुमच्या सपोर्टमुळे इथपर्यंत आहे. आणि चांगले तुमच्यावर चांगले संस्कार असतील तर चांगल्या कमेंट करा, मराठीमध्ये कमेंट करा, कुणी वाईट कमेंट करू नका बरं का. केवढ्याचं पान. ओके ओके, बरं दादा, म्हणू कधीतरी चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा. गावच्या यात्रा चालू आहेत. ओके ओके किरण दादा, किरण दादा तुम्ही कशा आहात, कुठे आहे? बहिणीला विसरलात किरण दादा. गावाच्या यात्रा चालू आहेत म्हणतायत ते. हॅलो ताई, ओके ऐकलं, thank you दादा. तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. भाग्यश्री ताई नमस्कार. संदीप दादा बोलत आहेत. पिल्लू संभव नाही दिसत आहे. संजय दादा पिल्लू आहे, संभव आहे, सगळे आहे तिथेच. संदीप दादा नमस्कार, हॅलो. तर सगळ्यांनी असाच भाऊ बहिणीने असाच सगळ्यांनी सपोर्ट करा. आपण एकामेकाला सपोर्ट करायचा आहे. कुणीही कुणाच्या लाईव्हवरती वाईट कमेंट करू नका प्लीज, माझं तुम्हाला सांगणं आहे. भाग्यश्रीताई मी नाही विसरत कुणाला कधीच. नमस्कार, कसे आहात?